शेतकरी मित्रांनो, सध्या भरपूर डाळिंबाचे प्लॉट हे सेटिंग पूर्ण होऊन आता फळविकास अवस्थेमध्ये जात आहेत. अशातच आपण बागेला सध्याच्या कंडिशनला इंग्लिश पेपर म्हणा किंवा ग्रो कव्हर म्हणा किंवा क्रॉप कव्हर यासारख्या आपण विविध उपाययोजना आपण बागेला करत असतो. याच्यातूनच काही शेतकरी आपल्या बागेला तेलकट येऊ नये यासाठी उपाययोजना करत असतात, तर काही शेतकरी आपल्या बागेला आपल्या फळाला चमक किंवा शायनिंग यासाठी <clears throat> उपाययोजना करत असतात. वेगवेगळ्या शेतकऱ्याची वेगवेगळी मते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. कोण इंग्लिश पेपर मारतं, कोण मारत असतं आणि अशामुळे आपल्या बागेला हे क्रॉप कव्हर मारणं किंवा इंग्लिश पेपर मारणं हे कितपत योग्य आहे आणि याचा आपल्याला फायदा कसा होणार आहे, किंवा आपण या बागेवर जर मारलं किंवा इंग्लिश पेपर जरी आपल्या बागेला आपण मारला तरी आपल्याला तेलकटपासून बचाव होणार आहे का नाही याविषयी पण आज या ठिकाणी आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या माध्यमातून आपण नवीन नवीन व्हिडिओ डाळिंब बागे संदर्भात देत असतो. तर मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला पूर्ण सेटिंग झाल्यामुळे बागेची भरपूर शेतकरी हे क्रॉप क्रॉप कव्हरच्या सध्या बागेला आपल्या देत असताना दिसत आहेत. आणि अशातच भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट आले होते की सर, इंग्लिश पेपर मारायचा की क्रॉप कव्हर आपल्या बागेत मारला पाहिजे. या दोन्ही शेतकऱ्यांच्या गटामध्ये पहिला जो गट असतो शेतकऱ्यांचा, तो ज्या बागेत तेलकट नाही ते शेतकरी आपल्या फळाला शायनिंग आणि चकाकी येण्यासाठी ते इंग्लिश पेपर बागेला देता मारतात. आणि दुसरा जो गट असतो शेतकऱ्यांच्या बागेमध्ये, ज्या शेतकऱ्यांच्या बागेमध्ये दहा वीस टक्के तेलकट आहे किंवा तेलकट येऊ नये म्हणून त्या बागेला तुम्ही क्रॉप कव्हर किंवा तुमचा सतरा जी एस एमचा पेपर तीन वर्ष जो टिकणार असतो नायलॉन मिक्स असा तो पेपर तुम्ही बागेला मंडप किंवा पूर्ण बाग झाकून घेता. तर अशातच भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट होते की नेमका आपण बागेला कोणता पेपर मारला पाहिजे. तर काही शेतकरी हे क्रॉप पेपरमुळे त्यांचं दहा वीस टक्के तेलकट कंट्रोलमध्ये येतं आणि काही काही शेंच्या कमेंट असतात की बागेला इंग्लिश पेपर किंवा इंग्लिश रद्दी लावता, त्यामुळे पण काय काय शेतकऱ्यांना तोटे पण होतात आणि काय काय शेतकऱ्यांना याचे फायदे पण होत असतात. तर मित्रांनो, आपला अनुभव कसा आणि शेतकऱ्याचा अनुभव कसा आहे, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट, शेतकऱ्यांच्या आता बऱ्याच कमेंट आल्या होत्या, त्या कमेंटमध्ये तर जास्तीत जास्त शेतकरी हे क्रॉप कव्हरमुळे तेलकट कंट्रोल येतंय या हिशोबाने ते आपल्याला सांगत असतात. आणि जे शेतकऱ्यांना चकाकी आणि वजन किंवा मालाला चमक पाहिजे असते ते इंग्लिश पेपर तुमच्या कलरसाठी इंग्लिश पेपरचा वापर ते जास्त करतात. आणि दहा वीस टक्के शेतकऱ्यांचे तेलकट ही त्या इंग्लिश पेपरमुळे कव्हर झालेला आहे आणि काय काय शेतकऱ्यांना नुकसान पण झालेलं आहे. अशामुळे आपण काय केलं पाहिजे, तर आपला अनुभव तुम्हाला सांगता जर तुमच्या बागेमध्ये दहा वीस टक्के दहा वीस टक्के जर तेलकट असेल तर तुम्ही क्रॉप पेपरचा हा उपयोग करायचा आहे, जो तुमचा सतरा जी एस एमचा पेपर असतो तीन वर्ष टिकणारा तो. आणि ज्या बागेमध्ये जास्त तेलकटचा प्रादुर्भाव जास्त जाणवत आहे अशा ठिकाणी माझ्या जर माहितीनुसार तुम्ही एक साधा पेपर असतो जो एक वर्ष टिकतो तो क्रॉप कव्हर, तो जरी टाकला तरी काय अडचण नाही. कारण साधा पेपर असतो त्याच्यामध्ये तो हलका असल्यामुळे त्याच्यामध्ये लाय नायलॉन मिक्स जास्त प्रमाणात नसते आणि झाडामध्ये झाडाच्या आतमध्ये त्याचं त्याची आर्द्रता म्हणा ती थोडीशी कमी राहते. त्यामुळे थोडासा कंट्रोल तुमच्या साध्या पेपरने तेलकट माझ्या तरी हिशोबाने जास्त कंट्रोल होताना दिसतो. आणि दहा वीस टक्के तेलकट हा तुमच्या बागेमध्ये असेल तर तुम्ही तो सतरा जी एस एमचा पेपर तीन वर्ष चालणारा तो जरी मारला तरी काय अडचण नाही आहे. पेपर मारताना जे तुमच्या शेजारी शेतकरी मारत असतात त्यांचा अनुभव लक्षात घेऊन किंवा तुमच्या वातावरण कसं आहे त्याच्या अनुभवाचा विचार करून तुम्ही तो निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे कोणता पेपर मारायचा, इंग्लिश पेपर की क्रॉप कव्हर टाकायचा, त्या हिशोबानं तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. शेवटी आपला अनुभव तुम्हाला जो आहे तो सांगितलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर व्यवस्थित नियोजन केलं तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. आणि आपली अजून त्याचा आपण तर अजून काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा, त्याच्या माध्यमातून आपण नवीन एका व्हिडिओवरती आपण अजून एका चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.